Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
पांढरकवडा येथील बचत भवनात खरीप हंगाम पूर्व नियोजन व आढावा सभा संपन्न. पांढरकवडा शहरातील बचत भवन येथे दिनांक मे 15 रोजी आर्णी केळापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांच्या अध्यक्षतेखाली आर्णी विधानसभेतील घाटंजी, आर्णी व पांढरकवडा तालुका यांची संयुक्त खरीप हंगाम पूर्व नियोजन व आढावा सभा संपन्न झाली. यावेळी शेतकऱ्यांच्या हितासाठी बोगस बियाणे विक्रीस येणार नाही याची काळजी घेण्याचे, त्याचप्रमाणे खताची उपलब्धता, लागतील त्या बियाणांची उपलब्धता शेतकऱ्यांना वेळोवेळी करून देण्याचे आदेश दिले व तसेच तिन्ही तालुक्यातील सरासरी पाऊस मापक यंत्राची तपासणी करून ती सुरळीत सुरू करण्याचे आदेश आमदार राजूभाऊ तोडसाम यांनी दिले. यावेळी काशीनाथजी मिलमिले, सुनीलभाऊ बोकिलवार, किशोरभाऊ देशट्टीवार, नंदकिशोर पंडित, प्रगतशील शेतकरी संदीप निपुंगे, सूरज जाधव, पंकज राठोड, दिनेश सुरपाम व तसेच कृषी विभागातील संपूर्ण अधिकारी, पदाधिकारी, तालुक्यातील शेतकरी प्रामुख्याने उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी लकी कैलास फुलभोगे.